मंडळी हे बघा, ह्या एका ह्यांच्या मेंढीला, मेंढीच्या पिल्लाला एक कुत्रं चावलेलं आहे बरं का. आणि हे कुत्रा चावलेला असताना ह्याच्यावर असणारे आमचे जनक आबा हे औषध टाकतायत बरं का. आता हे सध्या ते औषध तयार करायला सुरुवात आहे त्यांची. आता ह्यांनी काय केलेलं आहे, थोडंसं पोटॅशियम परमॅग्नेट आता किती प्रमाणात घेतलंय काय घेतलंय ते त्यांची आयडिया त्यांना आहे बरं का. हे पोटॅशियम परमॅग्नेट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी थोडी असणारी साखर टाकलेली मध्ये, आणि साखर टाकलेली असताना हे पूर्ण असणारं मिश्रण पूर्ण ते बारीक करतायत बरं का. फक्त ह्याची एक खासियत आहे, हे उन्हामध्ये जर टाकलं ना ह्याची प्रक्रिया फार फास्ट होती, एकदम फास्ट. आणि हे काय करतायत, पुन्हा ज्या ठिकाणी हा कुत्रा चावलाय का नाही त्या ठिकाणी हे औषध त्या ठिकाणी ते सोडलं जातंय. आणि हे सोडल्यानंतर कशी प्रक्रिया होते, काय होते, कशा प्रकारे होते हे सगळं तुम्हाला सांगतोय बरं का. फक्त बंधूंनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे औषध टाकल्यानंतर प्रक्रिया काय होते, कशी होते आणि तिच्यातलं विष कशा प्रकारे जळून जाते हे पण तुम्हाला दाखवलं जाईल बरं का. कारण काय होतं, जे रेबीचे विषाणू असतात का नाही, जे चावल्यानंतर लाळे वाटत त्या प्राण्याच्या, त्या माणसाच्या, हे माणसावर जास्त प्रयोग करतात बरं का. पण आज एका असणाऱ्या मेंढीच्या पिल्लाला चावल्यामुळं आणि त्या मेंढी मालकाच्या आग्रहास्तव हे ते औषध टाकतायत, मग त्यामुळं बहुतेक ते जे रेबीजचे विषाणू गेलेले असतात का ना, ह्या प्रक्रियेमुळं ते जळून जातात असं एक त्यांचं मत आहे किंवा मला सुद्धा वाटतंय. कारण विज्ञान काय सांगतंय की लाळे वाट रेबीजचे जे विषाणू आहेत, रेबीजचे जे जंतू आहेत त्या प्राण्याच्या त्या माणसाच्या शरीरामध्ये जातात आणि ते परत त्याची क्रिया करायला सुरुवात करतात. <clears throat> आता बघा, हे मेंढीचं पिल्लू आहे, ह्याच्या तोंडाला हे कुत्रं चावलंय बरं का,
गाडी आणा तिथं जरा बारकी लांबकी बारकी लांबकी
आपण कडे आणा तुम्ही त्यांना नाही ऐकू जात.
आणि ह्या मेंढीच्या तोंडाला हे कुत्रा चावलाय बरं का,
जरा मोठ्या वाहनाचे आणूस का बा?
नाही बारीक बारीक पण लांबकी.
आणि विशेष म्हणजे पिसाळा कुत्रा चावलाय.
आण, आण, आण घेते ती. त्यांच्या त्यांना लयच पाहिजे असते.
थोडं ऊन सोड भाई. हा, आता बघा, हे औषध औषध टाकण्यासाठी सुरुवात करतायत बरं का. हे औषध हे टाकायला सुरुवात करतायत. प्रथम त्यांनी काय केलेलं आहे, एक दोन थेंब दोन थेंब त्या ठिकाणी पाणी टाकलेलं आहे, पाणी एक शुद्ध पाणी, साधं पाणी टाकलेलं आहे, आणि त्याच्यावर त्याच्यावर ते असणारं त्यांनी केलेलं जे औषध आहे का नाही ते मिश्रण
तर थांबलं नाही काल म्हणून ते भंडारा लावला होता.
हे मिश्रण त्याच्यावर सोडतायत. आता हे सोडल्यानंतर याची प्रक्रिया बघा कशी होती. हे प्रक्रिया एकदम फास्ट होते आणि एकदम पूर्ण असणारं विष जळून जाण्याची प्रक्रिया हे होते होते असं वाटतंय बरं का. हे बघा त्या ठिकाणी धूर यायला सुरुवात होते आणि धूर आल्यानंतर पूर्ण असणारं ते जळून जाते त्या ठिकाणी.
दुसरं दात घे.
आता हे दुसऱ्या ठिकाणी अजून दुसऱ्या बाजूनं दुसऱ्या बाजूनं पण एक त्या ठिकाणी त्याला दात लागलाय बरं का.
इथं बी खोल लागलेलं आहे आबा.
बर,
त्याच्या तोंडाच्या दुसऱ्या बाजूनं दुसऱ्या बाजूनं पण हे औषध टाकण्याची क्रिया आहे. तर माझ्या एक प्रत्येक शेळी पालक बंधूला मी सांगतोय बरं का, जर समजा आपल्या शेळींना असेल पिल्लांना असेल जर कुत्रा चावला तर त्याला तुम्ही घरी सुद्धा हा प्रयोग करू शकताय बरं का. फक्त थोडंफार तिची आयडिया आली पाहिजे. हे बघा पूर्ण त्या ठिकाणी त्याचं पूर्ण एकदम राखेमध्ये रूपांतर होतंय आणि एकदम ते औषध पूर्ण प्रक्रिया करून ती त्या ठिकाणचं विष त्या ठिकाणचं पूर्ण नष्ट करण्याचं काम करते.
झालं ते पलीकडे झाले.
अं, झालं का? एवढंच आहे का?
तर आबा आता
चांगलं रक्त निघालं असेल तेवढे आणखी आणखी एखादं असेल दाखव.
हां हां.
नाही नाही, एवढंच आहे आबा.
आता मला एक सांगा, आता तुम्ही हे जे औषध सोडले बरं का, हे आता औषध ह्याचं ह्याला दुसरं काहीच
हा. हम्म.
इथं एक, इथं एक, इथं एक.
करायची गरज नाही का?
माझ्या अनुभव तर काही करायची गरज नाही, काही गरज नाही.
काहीच करायची गरज नाही ना? हे असणारे शंभर टक्के आता व्यवस्थित होऊ शकतंय.
शंभर टक्के, शंभर टक्के.
हं, आणि मग
ओके, धन्यवाद धन्यवाद. तर हे बघा मंडळी,
इथं एक आहे आबा.
तिथे पुढं.
ह्यांचं असं म्हणणं आहे की हे औषध सोडल्यानंतर त्या प्राण्याला त्या माणसाला शंभर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के काहीच करायची गरज नाही असं ह्यांचं मत आहे बरं का. हे बघा, हे पण ह्या ठिकाणी पण बघा बरं का, ह्या ठिकाणी पण ते पूर्ण ह्याची प्रक्रिया होऊन त्या ठिकाणी पूर्ण धूर येण्यासाठी सुरुवात होते बरं का. तरी पूर्ण औषध सोडण्यास झालेलं आहे बरं का. तर बंधूंनो, अशीच कोण्या एखाद्या जर शेळी पालक बंधूवर जर अशी जर वेळ आली तर त्यांनी असे थोडी साखर थोडं पोटॅशियम जर बारीक केलं ना उन्हामध्ये बारीक करून सदर जखमेवर एक थेंब एक पाण्याचा थेंब टाकणे आणि त्याच्यावरती जर पूड टाकली ना ते प्रक्रिया होऊन ते रेबीजचे विषाणू जळतात असं ह्यांचं मत आहे. तर बंधूंनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा. थांबतो ह्याच ठिकाणी, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.